नमस्कार मित्रांनो चकवा म्हणजे काय आणि तो कोणाला लागतो कारण जाणून अंगावर काटा येईल जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ चकवा लागणे हा शब्द तुम्ही ऐकला असेल अनेकांनी हा अनुभवला देखील असेल गावाच्या ठिकाणी किंवा शांत रस्त्यावर असा प्रकार बहुतांश घडतो असे सांगितले जाते रात्रीच्या वेळी किंवा भर दुपारी हा चकवा लागतो अशी मान्यता आहे पण चकवा लागणं म्हणजे काय किंवा हे नक्की का आणि कोणासोबत होतं हे माहीत आहे का अनेकांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी भूत असतात किंवा एखादी निगेटिव्ह शक्ती असते तिथे लोकांना चकवा लागतो यावेळी आपली दिशाभूल होते ज्यामुळे समोर असलेला रस्ताही आपल्याला दिसत नाही आणि आपण चुकीच्या रस्त्यावर जातो हा एक अनैसर्गिक प्रकार आहे एखाद्या ठिकाणी अपघातात एखाद्याचा मृत्यू झाला पण अशा अचानक आलेल्या मृत्यूने त्यांचे मन भटकत असते आणि त्यांचा आत्मा मुक्त होत नाही त्यामुळे ते तिथेच फिरत त्यांच्यामुळे लोकांना चकवा लागतो अशी देखील मान्यता आहे पण भूत प्रेतना शिवाय या मागे काही नैसर्गिक कारण असल्याचे देखील कारण समोर आले आहे तज्ञांच्या मते याचा संबंध वनस्पतिशास्त्राशी आहे आता तुम्ही असा तर अनुभव घेतला असणार की काही ठराविक ठिकाणी गेल्यावर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवते तर काही ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जाणवते अशाच प्रकारची गोष्ट चकवा लागण्यासाठी कारणीभूत असते हा चकवा म्हणजे काय राणा मनात पडणारा चकवा किंवा पडणारी रानभूल म्हणजेच शक्तीचा अनुभव रानभुलीला तशी अनेक नावं आहेत आदिवासी अथवा सावडीत म्हणतात आणि त्याला प्रकार मानतात पण तो अंधश्रद्धेचा विषय नाही काही झाडांच्या संपर्कात आल्यास काही वेगळं चैतन्य जाणू लागतं मनाची बेचैनी थांबते उदाहरणार्थ उंबर कोजाप म्हणजेच वटवृक्ष कुळातील एक झाड जंगलातल्या अनेक वृक्षवेलींमध्ये झाडा झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारची शक्ती आहे ते आपल्या जाणीवेच्या पलीकडची असल्यामुळे गूढ वाटते अनेक वृक्षवेलींमध्ये येणाऱ्या प्रत्येक परख्याचं अस्तित्व ही घुसखोरी वाटल्यामुळे त्यांना ती सहन होत नाही आपल्याला उपद्रव व इजा करण्यासाठीच कोणीतरी आलेला आहे अशी झाडांची समजूत होते मग ते स्व संरक्षणासाठी प्रतिक्षिप्त क्रिया करतात काही वृक्षवेली आपण त्यांच्या जवळपास जातात पाना फुलातून उग्र गंध सोडून आपल्याला त्रस्त करून सोडतात त्या उग्र गंधाचा परिणाम सौम्य किंवा तीव्र भूल दिल्यासारखा होतो परिणामी प्राणी मात्रांना गुंगी येते प्रत्येकाच्या मनोबलानुसार कमी जास्त प्रमाणात स्मृतिभ्रंश होतो त्यामुळे आजूबाजूच्या व्यक्ती दिशा यांचं भान राहत नाही आपण कुठे आहोत कुठे चाललो आहोत कुठे जायचं आहे हे त्यांना कळेनास होतं मेंदू बधीर होतो आणि मागे पुढे डाबीकडे उजवीकडे जाण्याचा रस्ता सापडत नाही फिरून फिरून व्यक्ती त्याच जागेवर येते हीच रानभूल अथवा याला चकवा असे म्हटले जाते पण चकवा रानबुल हा अंधश्रद्धेचा विषय नाही ते एक नैसर्गिक अरण्य शक्ती आहे या शक्तीच्या अस्तित्वाचे संकेत रानभुलीसारख्या अनुभवातून आपल्याला मिळतात आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ